नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप पाच ॲग्री हेडलाईन्स.
अहमदनगरमध्ये अठरा लाख जनावरांचे टॅगिंग पूर्ण. महाराष्ट्रातील तुरीचा पहिला संकरित वाण विकसित. केरळमध्ये मान्सून एक दिवस आधीच दाखल. कांदा निर्यातबंदीचा फटका, परकीय चलनात सहाशे एकोणपन्नास कोटींची तूट. कृषी विभागातर्फे बोगस बियाणे जप्त, विक्रेत्यांवर गुन्हा दाखल.
आता बातम्या विस्तारानं.
राष्ट्रीय डिजिटल पशुधन अभियानाचा एक भाग म्हणून केंद्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागानं भारतीय पशुधन प्रणाली लागू केली आहे. ही प्रणाली पशुधनासाठी सर्व प्रकारचे कान टॅगिंग रेकॉर्ड करते. जनावरांची जन्म आणि मृत्यू नोंदणी, प्रतिबंधात्मक औषध, लसीकरण, वंध्यत्व उपचार, मालकी हक्क आणि जनावरांच्या खरेदी विक्रीचे तपशील यांसारख्या माहिती यातून उपलब्ध होणार आहे. त्यामुळं राज्य शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने जनावरांना कानातील टॅग लावणे बंधनकारक केले आहे. एक जूनपासून जनावरांच्या कानाला टॅगिंग नसल्यास पशुपालकांना जनावरांची खरेदी विक्रीसह वाहतूकही करता येणार नाही, असा निर्णय घेतला आहे. दरम्यान अहमदनगर जिल्ह्यात गाय आणि म्हैसवर्गीय अठरा लाख आठशे शहात्तर जनावरांचे टॅगिंग पूर्ण झाले असल्याची माहिती पशुसंवर्धन विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या बदनापूर येथील कृषी संशोधन केंद्राद्वारे तुरीचा संकरित वाण विकसित करण्यात आला आहे. तुरीचा B D N P H अठरा पाच या संकरित वाणास अखिल भारतीय समन्वित संशोधन प्रकल्प खरीप कडधान्य कानपूरद्वारा इक्रिसॅट हैदराबाद येथे करण्यात आलेल्या वार्षिक समूह बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. या वाणाची शिफारस महाराष्ट्रासह भारताच्या मध्य विभागासाठीही करण्यात आली आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठाद्वारे शिफारस करण्यात आलेला हा पहिलाच तुरीचा संकरित वाण आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या बदनापूर येथील कृषी संशोधन केंद्राने यापूर्वी तुरीच्या वाणाच्या विकासामध्ये राष्ट्रीय पातळीवर अनेक विक्रम केले आहेत. B D N P H अठरा पाच संकरित वाणामुळे शेतकऱ्यांची भरीव आर्थिक उन्नती साधता येईल. हा संकरित वाण शेतकऱ्यांसाठी लवकरच उपलब्ध करण्यात येईल, असे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी नमूद केले. काही दिवसांपासून देशात तापमानाचा पारा चांगलाच कडाडल्यामुळे शेतकऱ्यांसोबतच सर्वसामान्य नागरिकही पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. पण ज्या मान्सूनची सर्वजण आतुरतेने वाट पाहतात तो मान्सून हवामान खात्याच्या अंदाजानुसार केरळमध्ये एक दिवस आधीच दाखल झाला आहे. केरळच्या कोट्टयम जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. भारतीय हवामान विभागाने एकतीस मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज दिला होता. मात्र मान्सून वेगाने चाल करत असून एक दिवस आधीच केरळमध्ये दाखल झाला आहे. हा मान्सूनचा प्रवास आता तसाच पुढे होणार असून केरळप्रमाणेच ईशान्य भारतातही मान्सूनने आगेकूच केली आहे व पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळं लवकरच महाराष्ट्रातही मान्सून दाखल होईल. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात मान्सून हा दहा जून रोजी दाखल होणार असून उन्हाने हैराण झालेल्यांना दिलासा मिळणार आहे.
यावर्षी कांद्यावर निर्यातबंदी लावल्यामुळे कांद्याची निर्यात कमी झाली आहे. दरम्यान केंद्र सरकारनं केलेल्या कांदा निर्यातबंदीचा मोठा फटका बसला आहे. कांदा निर्यातबंदीमुळे देशाच्या परकीय चलनावर परिणाम होत आहे. गेल्या आर्थिक वर्षात परकीय चलनात सहाशे एकोणपन्नास कोटी रुपयांची तूट तर आठ लाख सतरा हजार पाचशे तीस मेट्रिक टन कांद्याची निर्यात कमी झाल्याची बाब अपेडाच्या आकडेवारीतून समोर आली आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये सतरा लाख सात हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मेट्रिक टन कांदा निर्यात झाला आहे. यातून तीन हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचे चलन मिळाले आहे. तर सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षामध्ये पंचवीस लाख पंचवीस हजार दोनशे अठ्ठावन्न मेट्रिक टन कांदा निर्यात झाला आहे. यातून चार हजार पाचशे बावीस कोटी रुपयांचे चलन मिळाले आहे. कृषी विभागाच्या पथकाने बुधवारी टाकलेल्या छाप्यात अकोट तालुक्यात पंच्याहत्तर हजार रुपयांचे बोगस बियाणे जप्त केले. या प्रकरणी विक्रेत्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कृषी निविष्ठांच्या विक्रीत होणारे गैरव्यवहार रोखण्यासाठी भरारी पथकांकडून तपासण्यांना वेग देण्यात आला आहे. अकोट तालुक्यातील उमरा येथील निर्मल ठाकूर यांच्या शेतातील मोडकळीस आलेल्या घरात बोगस बियाणे असल्याबाबत गुप्तखबर भरारी पथकाला मिळाली होती. त्यानुसार एकोणतीस मे रोजी दुपारी मोहीम अधिकारी महेंद्र कुमार सालके आणि कृषी अधिकारी भरत चव्हाण यांच्या पथकाने छापा टाकला असता हा कारभार उघडकीस आला. या कारवाईतून कापूस बियाणांची पंच्याहत्तर हजार दोनशे रुपयांची एकूण अठ्ठेचाळीस पाकिटे जप्त करण्यात आली आहे.
आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.